अ, नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास जाणून घेताना अ, बेल्हे या जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातलं जे गाव आहे या ठिकाणी लोकनाट्य आणि लावणी तमाशा महोत्सव गेल्या बारा वर्षापासून संपन्न होतोय. खरं तर हा तमाशा महोत्सव आता लावणी आणि तमाशा महोत्सव राहिला नाही, हा लोककला सांस्कृतिक महोत्सव झालेला आहे. अण्णा वसंतराव जगतापांना म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचे खऱ्या अर्थानं वारसदार आहेत आणि अशा या अण्णांनी आत्तापर्यंत लोककलेला खऱ्या अर्थानं प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे. लोककलावंतांचे ते आश्रयदाते ठरलेले आहेत. कुणीतरी कुणाच्यासाठी काहीतरी केल्याशिवाय त्याला त्याचं मोठेपण प्राप्त होत नाही आणि म्हणून वसंतराव जगतापांना तुमचं काम खूप मोठं आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या रसिकांच्यापर्यंत, कलावंतांच्यापर्यंत माननीय वसंतराव जगतापांना पोचलेले आहेत आणि त्यांच्या पाठीशी त्यांचं या ठिकाणी बेल्हा गाव तरच आहे, पण महाराष्ट्रातले अनेक रसिक आहेत. मी अण्णांना विचारणार आहे की गेल्या बारा वर्षामध्ये तुम्ही तुमच्या स- संस्थेच्या माध्यमातून, संचालकांच्या सहकार्यातून हा तमाशा महोत्सव, लावणी महोत्सव चालवत होता. यावर्षी या तुम्ही एका नव्या समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष झालेला आहात, पण या ठिकाणी तुम्ही संस्था जोमानं उभी केलेली आहे. पण आता यावर्षी तमाशा महोत्सवाला जो निधी कमी पडत नाही आहे, पण आमच्यासारखे रसिक आणि महाराष्ट्रातले रसिक आपण होऊन येऊन यासाठी या ठिकाणी या हे रसिकांना आनंद देत आहेत किंवा निधी देत आहेत. त्याच्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक आहेत, सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आहेत आणि म्हणून अण्णांना कालपासून खूप चांगला धीर आलेला आहे. म्हणजे अण्णा समर्थ आहेत. अण्णा स्वतः त्यांची आर्थिक परिस्थिती संजय विश्वासराव अण्णा आणि त्यांच्या संचालक मंडळांची तर आहेत, पण माणसं आपण होऊन द्यायला लागलेत. तर अण्णा मला सांगा, या महोत्सवाचं वेगळं वैशिष्ट्य काय?
नाही सर, या महोत्सवाचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे का आपण प्रतिवर्षी या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक लोक तमाशा अभ्यासक येतात, कलावंत येतात, अधिक अ, प्रमुख पाहुणे भरपूर येतात. पण ह्या वर्षी मी अक्षरशः चाट झालो का बारा वर्षाचं आपण जे फलित, बारा वर्ष आपण जे बाहेरगावी सर्वांना सेवा दिली, ते बाहेरगावच्या लोकांनी काय त्यांच्या डोक्यात आलं काय माहिती, परंतु आर्थिक प- विषयाचा धोधो पाऊस पाडला.
अच्छा,
कालपासून आहे ना सर, चार ते पाच लाख रुपये लोकांनी बाहेरच्या लोकांनी दिले ते इथं.
वा वा, धन्यवाद. हा,
त्यात पन्नास पन्नास हजार, पंचवीस हजार, वीस हजार. आम्ही म्हणलं काय बुवा, आपण बारा वर्ष केलेलं म्हणजे आम्ही कोणालाही पैशाची मागणी आजपर्यंत केली नाही, भविष्यातही करणार नाही. परंतु उत्स्फूर्तपणे लोकांनी या महोत्सवाला अ, यावर्षी चार ते पाच लाख रुपये दिले. हेच खास या वर्षीचे वैशिष्ट्य आहे.
तमाशाचं ये- यश आहे खूप. अण्णा मला त्याचा खूप आनंद झालेला आहे आणि आनंद दिल्यानंतर आनंद वाढतो हे आहे. तुम्ही दुसऱ्याला आनंद देता म्हणून तुमच्या जीवनातला आनंद सातत्यानं वाढतोय. संजय भाऊ विश्वासराव, मला सांगा, तुम्ही निवास व्यवस्थेपासून स्टेज व्यवस्थेपर्यंत सगळं काम करता. तुमचं कौतुक सकाळी नाशिकच्या दोन रसिकांनी खूप सुंदररित्या केलेलं आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही काल त्यांना कशा पद्धतीने आणलं आणि आता रसिक वाढू लागलेले आहेत, याबद्दल काय वाटतंय?
हा, काल आता सकाळीच हे आता याचे बातमीदार, नाशिकचे बातमीदार आले होते पहाटे तीन वाजता.
हां
त्यांनी फोन केला, मी त्यांना आणायला गे- गेलो. पहाटे साडेतीनला त्यांची सगळी व्यवस्था करून परत झोपायला गेलो.
हो
आणि सकाळपासून सगळ्यांचे नाश्ता, चहा, पाणी, परत सगळं आर्थिक बिर्थिक तुमच्या आम्हाला असं वाटतं तुम्ही आले का?
मास्तर, दुसऱ्यासाठी केल्यानंतर खूप होतं. आमच्या जमिनी, आमची घरं, आमचे फ्लॅट, आमचे पेट्रोल पंप रस्त्याच्या कडेला आहेत, आमच्या गावातले सांगतोय. पण त्यानंतर इतके आहेत ते, पण ते दुसऱ्यासाठी करत नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांच्या स्वतःच्या जीवनातला आनंद मिळत नाही. तुम्ही स्वतः एक साधे व्यावसायिक आहात, दुसऱ्यासाठी करताय, आम्ही दुसऱ्यासाठी करतोय, पापाबाई दुसऱ्यासाठी करतायत, अण्णा दुसऱ्यासाठी करतायत, थोरात सर दुसऱ्यासाठी करतायत, हे साहेब दुसऱ्यासाठी करतायत, हे सगळं करतायत. अण्णा काय वाटतंय?
नाही नाही विशेष सर सांगायचं जर झालं तर लहानपणापासूनची आमची मैत्री आहे आणि लहानपणापासूनची मैत्री असल्यामुळं संस्थापक अध्यक्ष मी ज्या संस्थेत होतो असं म्हणायची पाळी आली तर सतत बारा वर्ष ही व्यक्ती या कार्यक्रमाचं नियोजन करते.
हां हां हो हां
कोण आलेले पाहुणे, कुठले काय पाहुणे, सर्व मॅनेजमेंट त्यांना माहिती आहे.
हां
आणि माझ्यानंतर सर्व महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते संजय विश्वासराव माझे मित्र, त्यांना या नियोजनाची माहिती असल्यामुळं हे सर्व गोष्टी आम्हाला सहज शक्य होतात.
वा वा. दिल्याने होत आहे रे, लक्षात ठेवा, दिल्याशिवाय मिळत नाही. या हातानं दिलं की त्या हातानं आपल्याला आपोआप येतं, हा नियतीचा एक नियम आहे. थोरात सर बरोबर आहे का? आणि खरोखर तुम्हाला काय वाटतंय हो या पतसं या पतसंस्थेच्या उद्घाटनाला आणि या वर्षाच्या महोत्सवाला तुम्ही नव्यानं आलेला?
या मुख्य मुद्दा असा आहे की वारंवार मी हा मुद्दा मांडतोय की जुन्नर तालुक्यातलं बेल्हे हे जे गाव आहे त्या गावाच्या डी एन एमध्येच तमाशा आहे. कारण मुक्ताई देवीच्या वेळेला सुद्धा पाच सहा गल्ल्यामध्ये हे तमाशाचे कार्यक्रम सुरू होतात.
देतोय तुम्हाला, देतोय.
थोडक्यात आपण पार्लेकर सर, तुम्ही मी पण बघितलंय, अगदी साधे साधे कलाकार जरी रस्त्यावरती कला सादर करत असले तरी त्यांना ठरलेल्या बिदागीपेक्षा बक्षिसाची रक्कम ही बेल्हे गावामध्ये निश्चितपणानं जास्त असते. आणि म्हणजे आपण म्हणतो की पंढरपूरची वारी ही आपली सांस्कृतिक परंपरा आहे, तसं अण्णा तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने आम्हा सगळ्या तमाशा रसिकांसाठी दरवर्षी नोव्हेंबरमध्ये बेल्ह्याची वारी ही सुरू केलेली आहे. आणि ज्यावेळेला अडचणी येतात त्यावेळेला चांगलं काम जिथं चाललं असेल त्या चांगल्या कामाच्या पाठीमागं महाराष्ट्र उभा राहतो. त्यामुळे दरवर्षीच्या नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या या बेल्हेवारीला वसंतअण्णांचं संस्थात्मक पाठबळ, गाव आणि लोकाश्रय याच्या जोरावरती ही परंपरा आषाढी वारीसारखी शेकडो वर्ष चालेल यात शंका नाही.
ओके, तुम्ही वरखडे साहेब सर तुम्ही उपस्थित आहे. गावाचं मोठेपण आणि गाव अण्णांच्या पाठीशी उभं राहत आहे. अण्णांचं मोठेपण हे वसंतराव जगताप अण्णांचं मोठेपण तर आहेत, पण दत्ता महाडिक यांना दैवत मानून अण्णा काम करतायत, हे सामाजिक काम नाही का?
हे अतिशय उत्कृष्ट सामाजिक काम आहे.
हां
ज्या वेळेला वसंतराव अण्णा गायला लागतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने दत्ता महाडिकच समोर उभे आहेत अशा प्रकारचा भास पब्लिकला होतो.
हां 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 वा वा
आणि त्यांनी ही जी लोककला या ठिकाणी जपलेली आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामधील जे काही कलावंत आहे त्या कलावंतांना एक व्यासपीठ अण्णांनी उपलब्ध करून दिलेलं आहे.
हां
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णांनी हा जो सांस्कृतिक लोककला महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, अनेक वर्षापासून या ठिकाणी करतायत, तर त्याला महाराष्ट्रामध्ये तोड नाही. आणि खरं तर महाराष्ट्र शासनाने या लोककला महोत्सवाला आर्थिक सहकार्य करणं अत्यंत गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तुम्ही साहेब इथं उपस्थित आहे. गेल्या वर्षी बारावा महोत्सव झाला, यावर्षी तेरावा होतोय की नाही असं वाटत होतं?
वाटत होतं. आणि काय झाले, सध्या परिस्थिती जरा शेतकऱ्यांची अवघड असल्यामुळं या वर्षी जरा शेतकरी कमी.
हां हां
पुढच्या वर्षी तुम्हाला याच्यापेक्षा फार पंचवीस पटीने म्हणलं ना फार जास्त दिसणार.
नाही होणार आहे, पण या वर्षी होईल का नाही असं वाटत होतं, काय वाटतंय?
हा नाही असं वाटत होतं, पण लोकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे.
हां गावचे लोक आहेतच अण्णांच्या पाठीमागं, तुम्ही संचालक मंडळ ठामपणे उभा आहे, पण बाहेरच्या माणसांचा मदतीचा ओघ येतोय.
आहे ते उभे आहेत. येतोय ना, अजून येणार.
हां हां याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाने उलट जोरदार नाही.
हां
ह्यावेळेस कार्यक्रम दरवर्षीपेक्षा पण अजून जो जोम्यामध्ये आणि जोशात होतोय, त्याबद्दल आहे ना खरं तर अण्णांचं कौतुक केलं पाहिजे.
हां
आणि सगळे लोक साथ देतात, गावातले देतात, बाहेरचे देतात, सगळ्यांचा मनापासून एकदा धन्यवाद करतो आणि अण्णांना पण मनापासूनचे धन्यवाद.
हो, पुढे तुम्ही सांगा काय वाटतंय?
हा लोककला महोत्सव खरं तर संकल्पना ही वसंत अण्णा जगतापांची होती, परंतु त्यांचे सवंगडी म्हणजे त्यांचे साथीदार मित्र संजूबाबा असतील, राकेश भाऊ असतील, गणेश भाऊ असतील, ही सर्व मंडळी आणि महाराष्ट्रातील सर्व तमाशा कलावंत आणि पार्लेकर सर, आपण सुद्धा या महोत्सवामध्ये खरं तर हिरिरीनं अग्रेसर असता आणि तुमचं चांगलं मोलाचं मार्गदर्शन या निमित्तानं मिळतंय, म्हणून आपणालाही धन्यवाद देतो आणि वसंत अण्णांना पुढील कार्याच्या शुभेच्छा देतो.
हां हां राकेश भाऊ, तुम्ही या तमाशा महोत्सवाचे उपाध्यक्ष आहात, साई कुमार चॅरिटेबल ट्रस्टचे. आता हा महोत्सव होतो का नाही, होणार आहे की नाही, हे हा मुद्दा मागं पडलेला आहे. आता एक मुद्दा आहे की अण्णांचे खरे साथीदार शिलेदार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. म्हणजे एक माणूस गेला तर दुसरा माणूस येतोय, म्हणजे आपल्याला माणसांचा तोटा नाही आणि आता या महोत्सवात तर पैशाचा पण तोटाच नाही. ही वस्तुस्थिती आहे. महोत्सव आता पुढे चाललाय आणि उद्या या ठिकाणी आता टोकाला गेलेलाच आहे, याबद्दल काय वाटतंय?
गेल्या तेरा वर्षापूर्वी आदरणीय वसंत अण्णा जगताप यांच्या संकल्पनेतून या तमाशा महोत्सवाचा जन्म झाला आणि गेले तेरा वर्ष अविरतपणे हा तमाशा महोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होतो.
हां
तुमच्यासारखे तमाशा अभ्यासक असतील, संशोधक असतील, हे यावेळेस उपस्थित राहून ह्या तमाशा महोत्सवाला चार चांद लावतात. हा तमाशा महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून होत आहे आणि हा तमाशा महोत्सव अविरतपणे अनेक वर्ष जोपर्यंत अण्णा आहे तोपर्यंत हा तमाशा महोत्सव चालू राहणार आहे. आणि याला भरभरून महाराष्ट्रातल्या संपूर्णच तमाशा रसिक असेल, तमाशा कलावंत असेल यांचा भरपूर असा प्रतिसाद असतो. त्यामुळं हा तमाशाचा महोत्सवाचा स्तर दिवसानुदिवस हा वाढत चाललेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने याचं आयोजन नियोजन आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लोक करत आहोत.
तुम्हाला एक प्रश्न विचारतोय जाणीवपूर्वक की दोन प्रकारची माणसं असतात, एक सेवाभावी काम करणारी आणि दुसरी दुसऱ्यांच्या पैशात आपलं स्वतःचा आनंद घेणारी, स्वतःच्या खिशात हात न घालणारी, म्हणजे ती तात्पुरती माणसं असतात. तुम्हाला सेवेतला आनंद खरोखर मिळतोय का हो सतरा वर्ष?
भरपूर आनंद मिळतो सर. गेले बारा वर्षापासून आम्ही ज्या वेळेस अण्णांच्या मार्गदर्शनाने काम करतोय तर अतिशय हा म्हणजे आमच्या घरातला एक सोहळा आहे, एक मोठा उत्सव आहे.
हां,
या गेले तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संपूर्ण जसं काही आमच्या घरातला एक लग्न सोहळा असेल किंवा मोठा सोहळा असेल अशा पद्धतीने सर्व त्यामध्ये आम्ही सर्व संचालक मंडळ असेल, नुसतं संचालक मंडळ नाही तर गावातील संपूर्ण ग्रामस्थ आमच्याबरोबर असतात, हिरारीने काम करतात. या गुळंचवाडीचे सरपंच असे मोहन शेठ मटाले जे तालुक्याचे कार्यकर्ते आहेत, तुमच्यासारखे मग आलेले संपूर्णच महाराष्ट्रातून सांगली असेल, सातारा असेल, या पापाभाई सारखे आमचे मार्गदर्शक आहे या ठिकाणी येऊन आम्हाला जे मोलाचं सहकार्य करतात आणि त्यामुळेच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि अविरतपणे हा चालूही राहणार आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला गणेशजी. तुम्ही तर अण्णांच्या पाठीशी पहिल्यापासून आहे आणि अण्णांचं सुखदुःख असेल, अण्णांची कुठलीही गोष्ट असेल त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे असता. माझं स्वतःचं भलं कुणीतरी अण्णांच्या मार्गदर्शन झाले ही भावना तुमच्या आमच्या मनामध्ये आहे. काय वाटतंय?
नाही, या यावर्षी जो तमाशा महोत्सव होतोय तो खरोखरच वेगळ्या पद्धतीचाच वाटतोय, कारण ज्यावेळी सर्वसामान्य पब्लिक, सर्वसामान्य जी जनता आहे ती अण्णांच्या पाठीमागे ज्यावेळेस उभी राहते त्यावेळेस वेगळ्या प वेगळेपण नक्कीच जाणवते आणि हा महोत्सव अगदी जोमाने चालला आहे असं मला वाटतं.
व खूप पापाबाई, सगळं ऐकल्यानंतर तुम्ही एक संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट गुलाब बोरगावकर या दोघांच्यावरही बेल्हा गाव प्रेम करतंय आणि पुणे जिल्हा प्रेम करतोय. तुमच्या वडिलांचं गुलाबराव मामांचं नाव लावल्यानंतर तुम्ही अण्णांची कृतज्ञता व्यक्त करताय आणि सातत्यानं उपस्थित राहताय का? काय?
कसं आहे, कोण काही त्या आमच्या वडिलांचं नाव किंवा महाडिकांनाचं नाव देऊन काय अण्णांना काय केंद्रातनं किंवा राज्यातनं एखादा फंड येणार नाही, परंतु ते एक सेवाभावी याच्यातून किंवा त्या कलेवर निष्ठा असल्यामुळं हे सगळं करतात. आणि आज गेलेले चाळीस वर्ष झालं त्या लोकांना जाऊन त्या लोकांचं नाव ठेवण्याचं काम करतात अण्णा. हे आम्ही आमच्या दोन्ही कुटुंबाने त्यांचं किती जरी काय त्यांचं आभार मानलं तर थोडंच आहे, हे कोण करत नसतं, परंतु त्यांना एक कलेचा छंद आहे. त्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कलावंताला न्याय देण्याचं काम हे व्यासपीठ करतं. मला तर खरं वाटत होतं यावर्षी अण्णा आता महोत्सव आपण थांबवूया का, तुम्हाला त्रास होत असेल तर ते थांबूया. नाही नाही म्हणले, काही नाही, ती करू कसं काय करायचे. परंतु त्यांनी जे त्यांची सम मा समजलेले लोक आहेत, मग संजय स जवळची माणसं आहेत, संजय विश्वासराव असतील, आमचे राकेश डोळस असतील, परत आमचे गणेशजी असतील, अब्बासभाई असतील, सर्वच लोकांनी त्यांना त्यांच्याबरोबर उभा राहून किंवा आमच्या सांगली सातारा जिल्ह्यातील लोकांनी सांगितलं, अण्णा तुम्ही काही कुठलाही शब्द टाका आम्हाला, आम्ही ते करायला तयार आहोत. आणि आर्थिक बाजू असो काही बाजू असो तरीसुद्धा ते त्यांनी ती जबाबदारी घेतली. आणि अण्णा इथून पुढं तुम्ही हे का बंद राहणार नाही याचा अर्थ हे काय स्वार्थासाठी करतच नाही. आणि आम्हाला किंवा आमच्या दोन्ही कुटुंबांना किती जरी काय केलं तर ते होणार नाही. आमची परिस्थिती नसताना महाडिकांनाची कुटुंबाची किंवा आमच्या पर कुटुंबाची तुम्हीही करताय म्हणजे आम्ही तुमचं उपकार म्हणजे पायी धुवून पाणी पिलं पाहिजे असं आमचं एवढं मोठं काम आहे तुम्ही आणि महाराष्ट्रातल्या सर्व कलावंतासाठी करता. अण्णा नक्कीच तुम्हाला परमेश्वर तुम्हाला या कामाची पोचपावती मिळेल, मिळालीच आहे, अजूनही मिळेल. तुमचं आरोग्य परमेश्वराने चांगलं ठेवावं, तुम्हाला उदंड आयुष्य द्यावं.
खरोखर वसंतराव जगतापांना यांचं आरोग्य आणि यांचं समाजकार्य खरोखर या निमित्तानं पुढे येत आहे. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा हा विचार या ठिकाणी अण्णा हा महोत्सव आता फक्त बेल्ल्याचा राहिला नाही, हा संपूर्ण महाराष्ट्राचा झालेला आहे, महाराष्ट्रातल्या रसिकांचा झालेला आहे. रसिक वाढायला लागलेले आहेत आणि आता पैशापेक्षा राकेश भाऊ माणसं महत्त्वाची आहेत आणि तुमचे सर्वांचे पाय इतके जमिनीवर आहेत, आम्ही बघतोय. प्रत्येकाला तुम्ही रिस्पेक्ट देणं, प्रत्येकाला वागवणं, फक्त कामापुरतं तुम्ही आनंद घेत नाही आहे तर इतरांनाही आनंद मिळवण्याच्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करताय. हा महोत्सव निश्चितपणे राहील आणि जोपर्यंत तमाशा महोत्सव आहे तो आम्ही सुद्धा येत राहणार आहे. तर अण्णा खूप खूप धन्यवाद तुमची प्रतिक्रिया.
सर तुम्ही जे बोलले ना आता ते फार महत्त्वाचं झाले का हा महोत्सव फक्त बेल्यापुरता राहिलेला नाही, तर हा महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेला महोत्सव आहे.
हां, हो
याचा आर्थिक जो भार आहे तर मी तर म्हणतो आता महाराष्ट्राने घेतलेला भार आहे.
हो
त्याच्यानंतर आता आमचे उपाध्यक्षांनी सांगितलं का अण्णा आहे तोपर्यंत का हा महोत्सव बंद होणार नाही.
हो हो
पण मी तुम्हाला अशी खात्री देतो का आता माझ्या मागं संजय विश्वासराव आहेत, राकेश, हे ही लोकं शिकायला लागलेत. मॅनेजमेंटमध्ये त्यांना इथून मागं थोडं डावललं जात होतं असं त्यांचा माझ्यावर आक्षेप होता, परंतु त्या काही गोष्टी आता काळाच्या पडद्याआड गेल्यात, तर ते ह्या महोत्सवापासून ते कार्यरत झालेत. आणि मॅनेजमेंटची जी सगळं माहिती आहे ना ही उपाध्यक्ष म्हणजे राकेशला आहे. मास्तरांच्या बाबतीत मागाशी मी सांगितलं का त्यांना मोठेपणाची कुठली गोष्ट जी हव नाही मास्तरांना, त्यांना फक्त मॅनेजमेंट करायला आवडतं.
होय.
मग आलेल्या सर्व पाहुण्यांची ठेप बारा वर्ष तेच करतायत आजकाल. जसा असा वेळ मिळेल तसं तसं सर्व त्यांचे त्यांचे योगदान देण्याचे इथे शंभर टक्के प्रयत्न करतायत. आमचे गावचे भाजप कार्यकर्ते म्हणजे आता आमचे थोडक्यात सोयरेच म्हणायचे काय, तर ते सुद्धा या वर्षीपासून म्हणजे जास्त कार्यरत आहे आणि या वर्षीपासून नाही ते इथून पुढं नेहमी आपल्या पाठीशी उभं राहणार आहेत.
हा हा
आमच्या संस्थेचे म्हणजे साई समर्थचे हे दोन्ही सल्लागार आहेत, बबनराव गुंजाळ सरपंच साहेब आणि मोहन शेठ मटाले.
हा हा हो.
तर या सर्व लोकांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम आज बी यशस्वी आहे आणि भविष्यात बी शंभर टक्के यशस्वी होईल याची मात्र शंभर टक्के खात्री देतो.
खूप अण्णा, तुम्ही खूप मौलिक विचार दिला. ज्याला आवड आहे काम करण्याची ती माणसं आता तुम्हाला पक्की सापडलेली आहेत आणि ती निश्चित ठामपणे तुमच्या आयुष्यात तुमच्या पाठीशी उभा राहतील. आणि भेटूया आपण पुढच्या तमाशा महोत्सवाला, लोकनाट्य कला महोत्सव, लोककला सांस्कृतिक महोत्सवाला पुढच्या वर्षी आपण भेटूया. धन्यवाद.